राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे राज्याचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना दोन दिवसांपूर्वी शहरात झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यकर्ता मेळाव्याचे विवेचन केले. शहर जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन, शहर जिल्हा कार्यकर्ता मेळावा, इतर पक्षातील नेत्यांचा पक्षप्रवेश, शहर हद्दवाढ तसेच महापालिका अशा विविध मुद्द्यांवर भाष्य करताना अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व्हिजन मांडले. विविध मुद्द्यांवर आपले विचार मांडताना कार्यकर्ता मेळावा हा यशस्वी झाला असून यासाठी शहर व जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवल्याचे सांगत शहराच्या विकासासाठी अजित पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला एखादी सत्ता द्या, शहर हद्दवाढ भागातील विविध प्रश्न तात्काळ मार्गी लावता येतील असे सांगितले. दरम्यान राष्ट्रपती अंतर्गत सुरू असलेल्या गटबाजी यावेळी दिसून आली. यावर प्रश्न विचारले असता सर्वच पक्षांमध्ये गटबाजी असते, यात काही नवीन नाही. शेवटी जो कार्यकर्ता काम करतो त्यालाच संधी मिळते. त्यामुळे संतोष पवार आणि जुबेर बागवान यांनी अवघ्या काही दिवसांमध्ये पक्ष स्थापन करून नवीन कार्यालय उघडले, त्यामुळे त्यांचे कौतुक करावे तितके कमी आहे असे सांगत नाव न घेता पक्षांतर्गत तसेच पक्षविरोधी भूमिका मांडणाऱ्यांना सणसणीत टोला दिला आहे. पहा विविध मुद्द्यांवर काय म्हणाले उमेश पाटील.
अभावी रद्द झाला. त्याचं कारण असं होतं की आनंद चंदनशिवेचा कार्यक्रम हा मूळ कार्यक्रम पत्रिकेमध्ये सुरुवातीला घेतला गेला नव्हता. त्यांच्या बाबतीमध्ये त्यांचा पक्षात पक्षामध्ये जो प्रवेश आहे तो प्रवेश दुपारी कार्यक्रमाच्या ठिकाणी व्हावा असा होईल अशा पद्धतीची अपेक्षा होती. रवी पाटील असतील किंवा इतर आमचे बिज्जू प्रधाने आणि त्यांचे सहकारी असतील यांचे प्रवेश दुपारी झाले. ते प्रवेश झाल्या त्याच ठिकाणी आनंद चंदनशिवे यांचा प्रवेश आहे असा एक प्रकारचा समज त्या ठिकाणी होता. परंतु त्यांनी त्यांच्या प्रवेशाच्या करता वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता. अशा पद्धतीची माहिती कम्युनिकेट व्यवस्थित झाली नाही, हा एक भाग. दुसरं असं की दादांच्या दौऱ्याच्या कार्यक्रमामध्ये ऐन वेळेला सोलापूर महानगरपालिकेच्या इमारतीची पाहणी, त्याचबरोबर डी सी सी बँकेच्या शिष्टमंडळाला वेळ दिली होती, परंतु ते डी सी सी बँकेच्या तिकडं जाऊन तिथं त्यांना भेटायचं हे पूर्वी त्या ठिकाणी आधी नोंदीत नव्हतं, कार्यक्रम पत्रिकेत नव्हतं. त्या डी सी सी बँकेच्या तिथं गेल्यानंतर ट्रॅफिक जाम होऊन जवळपास अर्धा तास त्या ठिकाणी तिथून बाहेर निघायला लागला. त्या डी सी सी बँकेच्या तिथं सगळ्या गाड्या टर्न घेऊन वळायला आणि उशीर खूप झाला. तिथंच आम्हाला नऊ साडेनऊ जवळपास वाजल्या. जे ग्रामीणचे जिल्हाध्यक्षांची निवड, शहर जिल्हाध्यक्षाची निवड साधारणपणे दोन ते तीन महिन्याच्या कालावधीतल्या ह्या निवडी आहेत. या दोन तीन महिन्यामध्ये नवीन पदाधिकारी निवडणं, त्याचबरोबर पक्षाचं कार्यालय त्या ठिकाणी तयार करून घेणं, अजितदादाचा दौरा लागल्यानंतर त्याचं नियोजन करणं, थोडंफार मिसकम्युनिकेशन हे होऊ शकतं, हे आपण गृहीत धरलं पाहिजे. ज्या वेळेला एखादी संघटना इस्टॅब्लिश असते त्यावेळेला सगळ्या जबाबदाऱ्या निश्चित झालेल्या असतात. आताची जी संघटना आहे ते सगळेच नवीन पदाधिकारी आहेत. अनेक पदाधिकारी तर काल नेमले गेलेले आहेत, म्हणजे दादा आल्यानंतर नेमले गेलेले आहेत. तर त्यामुळं ज्याला त्याला आपापल्या जबाबदाऱ्या एकदा दिल्यानंतर भविष्य काळामध्ये तो जो तो आपापल्या जबाबदारीप्रमाणे काम करायला लागल्यानंतर अशा पद्धतीचं काही मिसकम्युनिकेशन राहणार नाही. तरीसुद्धा दोन्हीकडच्या मेळाव्यांना प्रचंड गर्दी झाली होती हे आपण पाहिलेलं आहे. अजितदादांची जी क्रेज आहे, जे त्यांचं वलय आहे, त्याचं आकर्षण सगळ्यांना आहे. काम करणारा नेता, स्पष्टवक्ता नेता, कष्ट घेणारा नेता म्हणून अजितदादांची ओळख आहे. दिलेला शब्द पाळणारा नेता आणि विकासाच्या करता म्हणून कधीही कुठलं पक्ष पार्टी न पाहणारा आणि विकासाच्या मुद्द्यावर सातत्यानं सहकार्य करण्याची भूमिका घेणारा नेता म्हणून अजितदादाचं व्यक्तिमत्व आहे. जिथल्या तिथं प्रश्न सोडव. कालच्या अजितदादाच्या दौऱ्याच्या निमित्तानं नवीन अध्यक्ष, नवीन शहराचे अध्यक्ष, नवीन पदाधिकारी निवडल्यानंतर संघटनेचा देखील आढावा त्या ठिकाणी झाला. मोठ्या प्रमाणावर मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची शहरात आणि जिल्ह्यात देखील एकत्रित मेळावा केला असता तर आणखी संख्या जास्त दिसली असती, परंतु दोन्ही ठिकाणी वेगवेगळे मेळावे असून सुद्धा त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक महत्त्वाच्या नेत्यांचे प्रवेश, नगर माजी नगरसेवकांचे प्रवेश त्या ठिकाणी पार पडले. एकंदरीतच सोलापूर शहर राष्ट्रवादी, सोलापूर ग्रामीण राष्ट्रवादी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला गतवैभव प्राप्त करून देण्याच्या दृष्टिकोनातून कालचा अजितदादाचा दौरा हा उपयोगी पडल्या पडणार आहे, याच्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. तिच्या कालावधीनंतर संतोष पवार आणि जुबेर बागवान यांच्या नेतृत्वामध्ये किसन जाधव जे जिल्हा नियोजन समितीवर ज्यांची आता निवड झाली, राज्याच्या उपाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली, या आमचे प्रमोद भोसले जिल्ह्याचे शहराचे शहर जिल्ह्याचे जनरल सेक्रेटरी, या सर्वांच्या प्रयत्नांना अतिशय यशस्वीरित्या शहराचा मेळावा पार पडला. त्याचबरोबर ग्रामीणचा मेळावा देखील भरगच्च संख्येने त्या ठिकाणी जिल्ह्याभरातून सर्व आमचे सहकारी कार्यकर्ते नागरिक त्याला उपस्थित होते. त्याचबरोबर अजितदादांनी सोलापूर जिल्ह्याच्या आणि सोलापूर शहराच्या विविध सार्वजनिक प्रश्नांच्या संदर्भानं प्रशासकीय बैठक घेतली, आढावा घेतला आणि जे जे प्रलंबित प्रश्न सोलापूर शहराच्या जिल्ह्याच्या दृष्टीनं आहेत त्या त्या प्रश्नांवर मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून मनापासून सहकार्य करण्याची भूमिका घेतली. जे जे विषय राज्य सरकारकडून प्राप्त होणाऱ्या निधीकरता म्हणून रखडलेले आहेत तो निधी देण्याचं त्यांनी मान्य केलं आणि अर्थमंत्री म्हणून राज्याच्या तिजोरीची चावी अजितदादांकडे असल्याचा फायदा आपल्या सोलापूर जिल्ह्याला शहरात.
यावेळी शहराचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याकांचे वसीम बुरहान, सायरा शेख, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले आदींसह विविध सेलचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.